नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय Pune prime news. Saswad police ठाण्याच्या वाहतूक विभागात कार्यरत असलेल्या एका पोलीस कर्मचाऱ्यानं मद्यधुंद अवस्थेत भरधाव वेगानं कार चालवून दुचाकीवरून चाललेल्या एका सुरक्षा रक्षकाला जोरदार धडक दिल्याची घटना घडली. ही घटना पुरंदर तालुक्यातील सोनेरी ग्रामपंचायत हद्दीतील आंबाऋषी मंदिराजवळ दोन जुलैला सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास घडली. दरम्यान या अपघातात जखमी झालेल्या सुरक्षा रक्षकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. तर पोलीस कर्मचाऱ्याकडून अपघात झाल्यामुळं सासवड पोलिसांनी ड्रंक अँड ड्राईव्हचे प्रकरण तब्बल आठ दिवस दाबण्याचा प्रयत्न केल्याची चर्चा नागरिकांमध्ये दबक्या आवाजात सुरू आहे. मद्यधुंद वाहतूक पोलीस कर्मचाऱ्याचा व्हिडिओ पुणे प्राईम न्यूजच्या हाती लागला. यामुळे पुणे ग्रामीण पोलीस दलात एकच खळबळ उडाली. संजय मोरे असं मृत्यू झालेल्या सुरक्षा रक्षकाचं नाव आहे, तर योगेश गरुड असं गुन्हा दाखल करण्यात आलेल्या पोलीस कर्मचाऱ्याचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी अजय मोरे हा सासवड परिसरात शिक्षण घेत आहे, तर त्यांचे वडील संजय मोरे हे एका सोसायटीत सुरक्षा रक्षक म्हणून काम करतात. ते सकाळी सात ते संध्याकाळी सात या दरम्यान काम करतात. संजय मोरे हे दोन जुलैला कामावरून सुट्टी झाल्यानंतर दुचाकीवरून घरी चालले होते. दरम्यान मद्यधुंद अवस्थेत कार चालवीत असलेले पोलीस कर्मचारी योगेश गरुड यांनी संजय मोरे यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. तसेच गाडीला धडक दिल्यानंतर संजय मोरे यांना काही अंतर फरफटत नेलं आणि कोणतीही मदत न करता घटनास्थळावरून पळून गेले. या अपघातात संजय मोरे हे गंभीर जखमी झाले होते. स्थानिक नागरिकांनी मोरे यांना उचलून त्वरित सासवड येथील धन्वंतरी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले. संजय मोरे यांची प्रकृती गंभीर झाल्यानं तेथील डॉक्टरांनी प्रथम उपचार करून पुढच्या उपचारासाठी त्यांना पुण्यातील प्राईम हॉस्पिटलमध्ये पाठवले. मोरे यांचा उपचारादरम्यान नऊ जुलैला सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास मृत्यू झाला. या प्रकरणामुळे पोलीस प्रशासनाची प्रतिमा जनमानसात मलिन झाली असून पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. त्यामुळे पोलीस ठाण्याच्या कारभारावर आणि संबंधित दोषी कर्मचाऱ्यावर पुणे जिल्हा ग्रामीण अधीक्षक संदीप सिंह गिल काय कारवाई करणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलंय. या बातमीसह इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा Pune prime news.